वीरसिंग दलपत सिंग पाडवी राहणार भगदरी हे पैसा मोबालायझर या पदावर भगदरी येथे दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार अठरा पासून काम पाहत होते. शासनाकडून मानधन मंजूर असून यात एकूण रक्कम दोन लाख पंचेचाळीस हजार पाचशे सत्तेचाळीस पैकी चौवेचाळीस हजार सातशे सत्तावन्न रक्कम अदा झालेली असली तरी रक्कम दोन लाख सातशे नव्वद आजपर्यंत ग्रामपंचायत भगीदरी मार्फत अदा करण्यात आलेली नाही. याबाबत वेळोवेळी पाठपुरवठा करून देखील ग्रामविकास अधिकारी व ग्रामपंचायतच्या निष्काळजी व दुर्लक्षपूर्ण कारभारामुळे त्यांच्या आर्थिक अधिकारांवर गदा आणली असल्याने व त्यांचा मोबदला अद्यापपर्यंत देण्यात आले नसल्याने दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समिती अक्कलकुवा येथे मुख्य उपोषणकर्ते वीरसिंग पाडवी, भगदरी ग्रामपंचायत सदस्य सायसिंग तडवी, लालसिंग पाडवी, प्रदीप तडवी, समीर पाडवी यांनी बेमुदत उपोषण करण्यात आले होते. सदर प्रलंबित मानधन तातडीने मंजूर अदा करण्यात यावे, तसेच प्रकरणात निष्काळजीपणा दाखवणारे ग्रामविकास अधिकारी संतोष निंबा शिंदे व ग्रामसेवक यांच्यावर चौकशी करून योग्य ती शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली होती. सदर या उपोषणाबाबत भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा उपाध्यक्ष श्रीमती आशा नरेंद्र सिंग पाडवी यांना माहिती मिळताच त्यांनी उपोषणकर्ते यांना भेटून सविस्तर माहिती जाणून घेतली. याबाबत त्यांनी गट विकास अधिकारी सुवर्णा पवार यांच्याशी चर्चा करून उपोषणकर्ते यांना न्याय मिळवून देण्यासाठी योग्य चौकशी करून कारवाई करण्यात यावी असे सांगितले. याबाबत गट विकास अधिकारी यांनी समस्याचं गांभीर्य पाहून त्यांना भगदरी ग्रामपंचायतीला कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. तसेच पंधरा दिवसाच्या आत चौकशी करून थकीत असलेले मानधन देण्यात येणार असल्याचं लेखी आश्वासन मिळाल्याने संध्याकाळी तात्पुरते उपोषण मागे घेण्यात आले आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा उपाध्यक्ष श्रीमती आशा नरेंद्र सिंग पाडवी यांनी मोलाची भूमिका बजावली आहे. mdtv news साठी प्रतिनिधी शुभम भन्साली, अक्कलकुवा.